नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव बघता काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या सोयाबीन बाजारभावामध्ये सुधारणा बघायला मिळाली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल सोयाबीनचे काय बाजारभाव होते सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार समिती आहे मित्रांनो कोरेगाव एकशे शहात्तर क्विंटल सोयाबीन आवक कमीत कमी दर होते पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये, सर्वसाधारण दर होते पाच हजार चारशे रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे पाच हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर सोयाबीन पिवळा सहाशे एकतीस क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी आलेली होती, कमीत कमी दर चार हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर होते चार हजार आठशे रुपये. त्यानंतर मानोरा दोनशे तेरा क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे बत्तीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मोर्शी, आवक या ठिकाणी तीनशे नऊ क्विंटल सोयाबीनची कमीत कमी दर होते चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण सोयाबीनचे बाजारभाव निघाले आहे चार हजार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे सोयाबीन हायब्रिड आवक आलेली होती सात क्विंटलची आणि या ठिकाणचे सोयाबीन बाजारभावामध्ये स्थिरता बघायला मिळालेली असून सर्वसाधारण कमीत कमी आणि जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर एकशे पाच क्विंटल काळ्या सोयाबीनची आवक कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पासष्ट रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती सोयाबीन लोकल तीन हजार पाचशे चाळीस क्विंटलची जबरदस्त मोठी आवक सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर नागपूर बाजार समिती सोयाबीन लोकल चारशे पाच क्विंटलची आवक कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये. त्यानंतर हिंगोली सोयाबीन गज्जर आवक या ठिकाणी नऊशे क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पंचवीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर लातूर मुरुड सोयाबीन पिवळा एक्क्याऐंशी क्विंटलची आवक कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे सोयाबीनचे चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक रुपये. त्यानंतर जालना बाजार समिती सोयाबीन पिवळा पाच हजार तीनशे नव्वद क्विंटल आवक कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे पंच्याहत्तर, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. या पुढील बाजार समिती आहे अकोला सोयाबीन पिवळा चार हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल आवक कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी चार हजार सातशे, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंधरा रुपये. त्यानंतर मालेगाव सोयाबीन पिवळा अकरा क्विंटल आवक कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली सोयाबीन पिवळा दोन हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर चार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पन्नास पन्नास. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. सोयाबीनचा वाण पिवळा एक हजार पंच्याण्णव क्विंटलची आवक, कमीत कमी दर दोन नऊशे पन्नास, सर्वसाधारण दर होते तीन सहाशे, तर जास्तीत जास्त दर चार सातशे पंचावन्न. त्यानंतर वाशिम बाजार समितीमध्ये जबरदस्त सोयाबीनच्या बाजारभावामध्ये उसळी बघायला मिळाली असून सुपर क्वालिटी सोयाबीनचे बाजारभाव जवळपास चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या ठिकाणी मिळालेले असून कमीत कमी दर होते पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर. सोयाबीनचा वाण पिवळा चौदाशे एकोणपन्नास क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार तीनशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पाच हजार शंभर रुपये. त्यानंतर वर्धा बाजार समिती सोयाबीनचा वाण पिवळा एकशे नऊ क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर बाजार समिती मोकर आवक आलेली होती सोयाबीनची एकोणवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे एक्क्याऐंशी, तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. सोयाबीनचा वाण पिवळा चारशे क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार चारशे पंचेचाळीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे नव्वद. त्यानंतर सावनेर, जिल्हा नागपूर बावीस क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सातशे दहा, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे चार हजार सातशे चौतीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तालुका देऊळगाव राजा, जिल्हा आहे बुलढाणा. आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव निघाले आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतर नांदगाव सोयाबीनचा वाण पिवळा एकेचाळीस क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो उमरखेड डांगी. सोयाबीनचा वाण पिवळा दोनशे चाळीस क्विंटल आवक, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार पाचशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम. सोयाबीनचा वाण पिवळा जवळपास सातशे क्विंटल सोयाबीनची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर निघाले आहे चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मित्रांनो या ठिकाणी चार हजार चारशे वीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये. या ठिकाणी देखील सोयाबीन बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रामध्ये वाढ बघायला मिळाली असून त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे सिंधी सेलू. सोयाबीनचा वाण पिवळा दोनशे आठ क्विंटल आवक, कमीत कमी दर निघाले आहे तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार सहाशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या सोयाबीन बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळाली असून आगामी काळामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.